दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या तिथीला दत्त जयंती उत्सव आपण साजरे करतो. दत्त जयंतीचा दिवस म्हणजे भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस. म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अर्थात दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंच्या बालरूपाची पूजा आपण करत असतो. मोठ्या उत्साहात दत्त जयंतीचा उत्सव साजरा करतो.
म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. दत्त जयंतीचं औचित्य साधून जे स्वामी भक्त असतील, दत्तभक्त असतील, त्यांनी गुरुचरित्र पारायणाला देखील सुरुवात केलेली असेल. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण खूप साऱ्या सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीच्या पर्यंत म्हणजे जेव्हापासून दत्त जयंती सप्ताह सुरू होतो, गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू होतो, तेव्हापासून दत्त जयंतीपर्यंत कधीही आपल्याला जमेल तेव्हा आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा बाहेर जातील, त्याचबरोबर 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आपण उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंतीच्या अगोदर आपण खूप साऱ्या सेवा करायचा प्रयत्न करत असतो, ज्यामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा मग इतर मंत्र जप असेल. दत्त जयंती अगोदर म्हणजे दत्त जयंती सप्ताहात आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवांचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. आपण जर या सर्व सेवा मनापासून निष्ठेने श्रद्धेने केल्या तर जे उपासक असतील, जे कोणी सेवेकरी असतील तर ते दत्ततत्वाचा नक्कीच लाभ घेत असतात. भगवान दत्तात्रय, दत्त किंवा दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाच्या अधिपतींपैकी एक आहेत. आपण हिंदू लोक त्यांना देवता म्हणून पूजतो. दत्तगुरू ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिन्ही देवतांचा अवतार आहे, म्हणूनच त्यांना आपण एकत्रितपणे त्रिमूर्ती असं म्हणत असतो. दत्त जयंती सप्ताहात दत्ततत्व हे 1000 पटीने पृथ्वीतलावर अधिक कार्यरत असते. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं आणि व्यक्तीच्या ज्या काही कठीणातल्या कठीण इच्छा असतात त्या इच्छा पूर्ण व्हायला देखील मदत होत असते. तर यावर्षीची दत्त जयंती 15 डिसेंबर 2024 रोजी आहे. दत्तपौर्णिमा 14 डिसेंबर 2024ला शनिवारी सुरू होत आहे. मंडळी, आपण आज उंबराच्या झाडाचा उपाय बघणार आहोत. उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष असं देखील म्हटलं जातं. औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं.
म्हणूनच आपण जर उंबराच्या झाडाची पूजा केली तर त्यामुळे साक्षात दत्तगुरूंच्या पूजेने जे फळ मिळतं ते फळ आपल्याला मिळत असतं. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचंच रूप आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही दत्त जयंतीच्या अगोदर कधीही करू शकता, 8 दिवसांमध्ये, किंवा मग दत्त जयंतीच्या दिवशी केला तरीही चालेल. त्यासाठी आपल्याला एक कलश लागणार आहे. तांब्याचा, पितळाचा, स्टीलचा कोणताही एक कलश घ्या. त्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं. पाण्यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यासोबतच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लागणार आहे. दिव्यामध्ये कापसाच्या 2 लांब वाती तयार करून आपल्याला घालायच्या आहे. लक्षात घ्या, आपल्याला जोड वात लागणार नाहीये, 2 सेपरेट वाती आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्या वाती जोडून नाही घ्यायच्या. आणि हा उपाय आपल्याला औदुंबर वृक्ष म्हणजे उंबराच्या झाडाखाली करायचा आहे. तुमच्या घराच्या आसपास उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा जवळपास स्वामी समर्थ केंद्र असेल, स्वामी समर्थ केंद्रात देखील औदुंबर वृक्ष असतंच असतं, किंवा दत्त मंदिर असेल, दत्त मंदिरात देखील उंबराचं झाड असतं, तर तिथे आपल्याला उंबराच्या झाडाजवळ हा उपाय करायचा आहे. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम कलशातील पाणी, कच्चं दूध आणि हळद यांचं जे आपण कलशात मिश्रण बनवलेलं आहे ते पाणी आपल्याला त्या औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या वृक्षाची पूजा करून घ्यायची. धूप दीपांनी त्या उंबराच्या झाडाला ओवाळून घ्यायचं. ओवाळून झाल्यानंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा त्या उंबराच्या झाडाला मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारून पूर्ण झाला की पुन्हा दिव्याजवळ यायचं, दिव्याला हात जोडून नमस्कार करायचा आणि ज्या काही तुमच्या इच्छा असतील, मनोकामना असतील त्या तुम्ही त्या उंबराच्या झाडाला सांगायच्या आहे. तुमच्या घरात काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, तुम्ही कर्जबाजारी झाले असाल किंवा तुम्हाला नोकरी मिळत नसेल, विवाह जमत नसेल, कोणत्याही प्रकारची तुमची समस्या असेल ती समस्या तुम्ही त्या उंबराच्या झाडाला सांगायची आहे. दिव्यावरून हात फिरवून आपण त्या उंबराच्या झाडापाशी जी मुळापाशी जी माती असते त्यातून थोडीशी माती आपण मूठभर किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी माती आपण घ्यायची आणि ती माती एका कागदाच्या पुडीत बांधून आपल्या घरामध्ये आणायची आहे. समजा तुम्ही दत्त जयंतीच्या अगोदर हा उपाय केला आहे 2-4 दिवस, तर ती माती देवघरात ठेवून दररोज दत्त जयंतीपर्यंत त्या मातीची आपल्याला धूप दीप ओवाळून ज्यावेळेस आपण सकाळी देवपूजा करतो, संध्याकाळी देवपूजा करतो, त्यावेळेस त्या मातीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ती माती देवघरामध्येच ठेवायची आहे. म्हणजे इतर ठिकाणी ठेवल्यानंतर घरात कोणाला मासिक पाळी असेल तर त्या व्यक्तीचे, त्या स्त्रीचे तिथे हात लागणार नाही. देवघरात ठेवायची. दत्त जयंतीनंतर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ती माती तुम्ही तुमच्या घरातल्या एखाद्या झाडाच्या कुंडीत अर्पण करून देऊ शकता. समजा तुम्ही हा उपाय जर दत्त जयंतीच्या दिवशी केला तर दत्त जयंतीच्या दिवशी रात्रभर घरी आणल्यानंतर ती माती दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या घरातच ठेवायची, तिची पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी ती माती तुम्ही कुंडीमध्ये टाकून देऊ शकता. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला जमेल त्यावेळेत तुम्ही करू शकता. अगोदर केला तरीही तुम्ही शक्यतो हा उपाय तुम्ही सकाळी करा. स्नान झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच उंबराच्या झाडाजवळ जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करायला ज्यावेळेस तुम्ही जात असाल त्यावेळेस कोणाशी वार्तालाप करू नका, कोणाशी संवाद साधू नका आणि काय उपाय करतायत हे देखील कोणाला सांगू नका. तुमची इच्छा असेल की ती जी माती तुम्ही घरात आणलेली आहे तुम्हाला ती वर्षभर म्हणजे पुढच्या दत्त जयंतीपर्यंत घरात ठेवायची आहे तर नक्कीच तुम्ही घरात ठेवू शकता. पण मासिक पाळी असेल, स्वैरसूतक असेल या कालावधीमध्ये तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. मासिक पाळी असणारी स्त्री त्या मातीला हात लावणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. देवघरातच ती माती ठेवायची वर्षभर ठेवणार असाल तर, किंवा एखाद्या वर्षभर ठेवायची तर मग कागदाच्या पुड्याऐवजी एखाद्या डब्बीत तुम्ही भरून ठेवायची आहे, म्हणजे कोणीही सहज त्या मातीला स्पर्श करणार नाही. हा उपाय केल्यामुळे तुमची जी काही समस्या तुम्ही त्या औदुंबर वृक्षाला सांगितलेली असेल, औदुंबर वृक्षाला तुम्ही तुमची समस्या सांगितली म्हणजे साक्षात दत्तगुरूंनाच तुम्ही ती समस्या किंवा इच्छा असेल, तुमची काही मनोकामना असेल सांगितलेली आहे, तर या उपायामुळे तुमच्या घरातील इडापिडा बाहेर जाईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमची कितीही कठीणातली कठीण मनोकामना असेल तर ती मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. एवढा या उपायात प्रभावीपणा आहे, एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे दत्त जयंतीला आता 2-3 दिवस शिल्लक आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा. ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या समस्या या उपायामुळे नक्कीच दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती अगोदर उंबराच्या झाडाला नक्की कोणती वस्तू अर्पण करायची हे जाणून घेतलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला नवीन व्हिडिओंचे अपडेट मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.